जाईल. आणि कृपया दत्तकृपा मित्र मंडळ आणि महिला मंडळ दोन्हींनाही विनंती आहे की वाढण्यासाठी सहकार्य करायचंय.
काका घ्या.
महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू आहे. कृपया जे कोणी महाप्रसाद घ्यायचे राहिले असतील त्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. गाड्या लावण्यासाठी इथे जर जागा नसेल तर थोडी पुढे आणून गाडी लावा, पुढे पण जागा आहे. गाड्यांसाठी पुढे जागा आहे, कारण की मागच्या गाड्या आलेल्या किंवा परत इथनं निघणाऱ्या गाड्यांना अडचण होऊ नये अशा ठिकाणी गाड्या लावा.
सबस्क्राईब करा सनातन.
ही विनंती आहे की पूर्ण पंगत उठू द्या आणि नंतरच परत नवीन पंगत बसवा. समोर रोडच्या कडेला ज्या ठिकाणी टेम्पो उभा आहे त्या ठिकाणी पंतरवाळी टाकण्यासाठी व्यवस्था केलेली आहे, त्यातच पंतरवाळी टाका. त्या शेजारीच लगेच पाण्याचीही व्यवस्था आहे. त्या ठिकाणी कुणीही ते पाण्याचे ग्लास किंवा पंतरवाळी इतरत्र कुठेही टाकू नका, ज्यांनी परिसर अस्वच्छ होईल असं काहीही करू नका. प्रसादही कुणीही पायाखाली येणार नाही याची काळजी घ्या. हा महाप्रसाद आहे, दत्तगुरूंचा प्रसाद आहे. हे कुठल्याही रिसेप्शनचं किंवा लग्नाचं जेवण नाहीये, हा प्रसाद आहे. हा कृपया पायाखाली येणार नाही याची दक्षता घ्या. घाई गडबड करू नका. महाप्रसाद सर्वांना मिळणार आहे, कुणीही घाई गडबड करू नका. आणि लहान मुलांना विनंती आहे, छोट्या मुलांना विनंती आहे, तुम्ही वाढण्यासाठी हट्ट धरू नका. टेबलवर तुम्हाला वाढता येणं शक्य होणार नाहीये, त्यामुळे प्रसाद सांडू शकतो. त्यामुळे कुणीही लहान मुलांनी पंतरवाळी सोडून दुसऱ्या कुठल्याही वाढण्यासाठी हट्ट करू नका. टेबलवर प्रसाद सांडला असेल तर मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्यांनी टेबल स्वच्छ करून घ्या. खूप अशा छान प्रकारे आठ दिवस मंगलमय वातावरणामध्ये गुरुचरित्र पारायण असेल, त्यानंतर दत्तजन्म उत्सव असेल, त्यानंतर दत्तयाग असेल आणि त्यानंतर आज काल्याचं कीर्तन, असं खूप असं आठ दिवस मंगलमय वातावरणामध्ये पूर्ण झालेला आहे, संपन्न झालेला आहे. त्यानिमित्ताने जो महाप्रसादाचा कार्यक्रम आहे तोही आता सुरुवात आहे, तोही अशाच आनंदमय आणि मंगलमय वातावरणामध्ये पार पडत आहे. कृपया सर्वांना विनंती आहे, सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. कुणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. थोडा वेळ लागेल, गर्दी असेल तर थोडा वेळ थांबा आणि कृपया सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्या. आपण नंतर परत चालू ठेवू. मंडळाच्या महिला मंडळांना.
मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, बसण्यासाठी व्यवस्थित अशी व्यवस्था केलेली आहे. फक्त मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही त्या ठिकाणी लक्ष द्या आणि सर्वांना महाप्रसाद पोहोचला की नाही याची काळजी घ्या. कृपया आपण जो महाप्रसाद करतोय तो प्रत्येकाच्या प्रत्येकापर्यंत पोहोचला की नाही याची काळजी ही मंडळाच्या कार्यकर्त्यांनी घ्यावी. कृपया मी विनंती करतो सर्वांनी, दत्तकृपा मित्रमंडळ रो हाऊसिंग सोसायटी सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी वाढण्यासाठी आणि महाप्रसाद वाटपासाठी त्या ठिकाणी सहकार्य करा. मंडळाचे कार्यकर्ते अतुल दहातोंडे, भूषण भगुरकर, आतितकर काका, नगरकर काका, सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी लक्ष द्या. कृपया नवीन जे कोणी बसणार आहेत त्यांना विनंती आहे की मंदिराच्या समोरच्या साईडनी आधी पंगत सुरू होईल, तिकडे बसू नका. कृपया मंडळाला सहकार्य करा. मंदिराच्या समोरच्या साईडला, रोडच्या साईडनी कुणीही बसू नका, कारण की इकडनं पंगत सुरू होईल. त्यामुळे दोन जण तिकडे बसले तर वाडेकऱ्यांना दोन जणांसाठी तिकडे समजणार नाही, त्यामुळे पंगत आधी समोरून बसेल. मंडळाच्या कार्यकर्त्यांना पण विनंती आहे, सगळ्यांना सांगा की पंगत ही मंडळा मंदिराच्या समोरच्या साईडनी सुरू होईल, रोडच्या साईडनी कुणीही बसू नका. इकडे जागा नसेल तरच मग पुढं पुढं बसत चला, इकडनं लाईन कंप्लीट करत चला. मंदिराच्या समोर समोर महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे, तरी सर्वांनी शांततेत महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. घाई गडबड करू नका, सर्वांनी शांततेत महाप्रसाद घ्या. खूप अशा छान प्रकारे महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. यावर्षीचे अन्नदाते आपले जाधव कुटुंब यांचं पुनश्च एकदा ठिकाणी देणगी द्या, त्या ठिकाणी तुम्हाला पावतीही मिळेल, रीतसर पावती घ्या. जे कोणी देणगी देणार असेल त्यांनी मंदिराच्या समोरच टेबल आहे, त्या ठिकाणावर त्या ठिकाणीच देणगी द्या आणि रीतसर पावती घ्या. पावतीशिवाय कुणीही कुणीही दक्षिणा असेल किंवा तुमचे जे काही दान असेल ते पावतीशिवाय कुणीही देऊ नका. समोर टेबलवर पावती आहे, त्या ठिकाणी तुम्ही पावती घेऊनच दान द्या. कृपया नवीन येणाऱ्यांना विनंती आहे, समोरचे टेबल जर भरलेले असतील तरच रोडच्या साईडच्या टेबलवर बसा, वाडेकरांना सोपं जाईल. मंडळाच्या कार्यकर्त्यांनाही विनंती आहे, त्यांनीही त्या ठिकाणी उभा राहून सांगत चला. कृपया कुणीही वाडेकऱ्यांना किंवा बाकीच्यांना कुणीही सूचना देऊ नका. त्यांचं काम ते खूप अशा सुंदर प्रकारे करत आहे. सर्व वाडेकऱ्यांचे तो सहभाग यामध्ये दाखवलेला आहे आणि तो पाहून नक्कीच सर्वांना आनंद मिळेल. त्या लावण्यामागे आमचे व्हिडिओ एडिटर किंवा जे आमचे मंडळाचे कार्यकर्ते आहेत प्रणव कुटे यांचा खूप असा मोठा सहभाग आणि ज्या ठिकाणी मंदिराच्या समोरच टेबल आहे त्या ठिकाणी पावती पुस्तक आहे, इतरत्र कुठेही कृपया सर्वांना विनंती आहे, सर्वांनी शांततेत महाप्रसादाचा लाभ घ्या. महाप्रसाद घेऊन झाल्यानंतर रोडच्या कडेला समोरच दोन टेम्पो उभा आहेत, त्या टेम्पोमध्ये एका टेम्पोमध्ये तुम्हाला पंतरवाळी टाकायची आहे आणि त्या शेजारीच पाण्याचीही सोय केलेली आहे. कृपया इतरत्र कुठेही पंतरवाळी टाकू नका, परिसर अस्वच्छ. कृपया मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, सर्वांनी महाप्रसादाच्या लाईनमध्ये लक्ष द्या.
Colony Dattakrupa row housing society यांनी आयोजित केला होता तो गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र पारायणापासून सुरुवात ते आज काल्याच्या कीर्तनापर्यंत त्याची सांगता या स्वरूपाचा दत्तयाग, दत्तजन्म उत्सव या प्रकारे साजरा होत आहे. आणि आज त्याची सांगता, त्यांचंही या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्यांचंही सहकार्य कायमच असतं. त्याचप्रमाणे त्यानंतर सातव काका असतील, तेजस सातव यांचंही सहकार्य आणि आम्हाला प्रत्येक कामामध्ये त्यांचा सल्ला हा सुद्धा मोलाचा असतो. त्यांचंही मनापासून धन्यवाद. त्यानंतर जाधव काका असतील, त्यांचं पूर्ण कुटुंब असेल, त्यांचंही मनापासून धन्यवाद. त्यानंतर यादव यादव काका यांचेही मनापासून धन्यवाद. त्यांचंही मनापासून आम्हाला सहकार्य असतं. त्याचप्रमाणे गुजर काका आणि गुजर कुटुंब यांचेही मनापासून धन्यवाद. त्यांचंही प्रत्येक कार्यक्रमामध्ये आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मोलाचं सहकार्य आणि मोलाचा सल्ला हा नेहमीच असतो. त्याचप्रमाणे त्यानंतर आमचे.
पोवाडे ऐका काकू तुम्ही ते पोवाडे. काय सांगू तुला हो. तुका म्हणे आईच्या बाया, तुका म्हणे.
हा श्वेता ये रे लवकर. नाही नाही जा फिरून. ए इकडे आण ना बाई पुढे तू. बास बास म्हणतो तो. तो बास बास म्हणतोय तरी त्याच्याकडे देती.